श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती आणि स्वामींचे आलेले अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. आपल्या चॅनलवरती स्वामींच्या लीला कशा प्रकारे असतात आणि स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये कोणकोणते आणि कशा प्रकारे चमत्कार करून आपल्या भक्तांना प्रत्येक अडचणीतून, दुःखातून, अडचणी बाहेर काढत असतात आणि नेहमी आपल्या भक्तांना भक्तांसाठी जे एक वाक्य म्हणत असतात ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी राहतात आणि त्यांना प्रत्येक संकटातून बाहेर काढत असतात. आणि त्यानंतरच त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर स्वामींचे अनुभव हे निर्माण होत असतात आणि तेच अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. त्याच पद्धतीने प्रत्येक भक्तांचे अनुभव खूप गोड आणि सुंदर असतात, कारण स्वामींनी त्यांच्यासाठी वेळ काढलेला असतो आणि त्यांच्या आयुष्यात चमत्कार केलेला असतो. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या यवतमाळ जिल्हा येथील आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी केलेले चमत्कार ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई.
अं,
अं, नाव सांगायचंय का? नको.
नाव आता का सध्या साधारणच अं, माहिती आहे, अनुभव आहे.
नको.
नंतर मग सांगू ना.
हो हो चालेल ना. मग आपलं राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काहीतरी सांगा एक आपलं.
अं, हे आता राहणारा वनुजा देवी,
हा.
यवतमाळ जिल्ह्यात.
हा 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 मग जिल्हा तालुका काहीतरी सांगा.
यवतमाळ जिल्हा.
हा बरं बरं चालेल. कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई?
तालुक तालुका अं, स्वामीच्या सेवेत आलो एप्रिल महिन्यापासून.
हा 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 अरे वा. कोणाच्या मार्फत आला का मोबाईलच्या मार्फत?
मोबाईलच्या मार्फत.
हम्म हम्म.
म्हणजे पहिले मी माताजीचं करू,
हम्म हम्म.
निर्मला देवीचं.
हा हा.
तीन का तीस एक वर्ष झाले निर्मला देवीचं करत आहो.
हा
तर ते आता भजन मजन प्रवचन ऐकासाठी मी सकाळी लाव ना,
हां हां.
तर ते लावता लावता मग स्वामी समर्थाचंच हे
लावायला सुरुवात झाली का? यायला सुरुवात झाली व्हिडिओ?
व्हिडिओ यायला ते सुरुवात झाली मग मोबाईलवर स्वामी समर्थाचं.
हां हां हां.
तर ते मग वाचत गेलं का मग ते आपल्याला ते अडचणी पैशाचं त्याचं कर्जाचं माझं हे ते सांगत राहील ना,
हां हां हां.
तर आपल्याला मग वाटते का एवढं सांगते बा, काही ना काही होईना आपणही पाव करून.
हां. हां.
त्या यानं मग करायला लागली मोबाईलवरच.
स्वामींचं.
हो स्वामींचं.
हां हां. कसे म्हणजे काय करत होता सेवा मोबाईलवरती?
माताजी मोबाईलवरती सेवा मग अकरा गुरुवार केले, अकरा माळी
हं. हां, अकरा गुरुवार मोबाईलवर सेवा केली?
मोबाईलवरच केली.
हां हां हां.
आणि नित्यसेवा मग एक माळ
हं.
तारक मंत्र,
हं.
तारक मंत्राची केली अकराच गुरुवार अजून.
हां हां हां. म्हणजे मोबाईलवरच स्वामींच्या फोटोवरच सेवा चालली होती. घरामध्ये फोटो नव्हता.
हो, नव्हताच फोटो नव्हता तर मोबाईल मग लावून द्यायचा,
हं.
कोणतंही काही मोबाईलवरती लावून द्यायचं ना, तिथंच आपले फुलं अगरबत्ती धूप
अरे वाह! मोबाईललाच ओवाळायचं.
मोबाईलला सगळं.
हां, हां. अरे वाह!
मग असं करता करता मग आमचे मिस्टर भांडवाड्याला गेले, त्याला म्हणले भांडवाड्याला का मूर्ती भेटते म्हणलं स्वामी समर्थाचे, ते घेऊन याजो म्हणलं.
हं. हां, हां.
ते यायच्या मनातच नाही राहत देव, तर यायला कसे देव भेटन.
हां, हां, हां.
तर ते म्हणे मग नाही सापडले म्हणे, दोन तीन दुकानं विचारले तर नाहीच आहे म्हणे, म्हणे फोटोच नाही राहत तिथं म्हणे.
हां, हां. हं, हं. त्यांना कदाचित दिसत नसेल ना.
मग आमचा एक तो नातू जाते दर वेळा सोळा तारखेला काढायला,
हं.
त्याने म्हणलं बापू म्हणलं स्वामी समर्थाची मूर्ती भेटून तर आणतो बरं रे म्हणलं.
हं.
मग तो घेऊनच आला.
अरे वाह!
तर आता चार पाच महिने झाले असं, चार महिने ते मूर्त आणल्याले, त्याच्यावर सेवा चालू आहे.
हां, हां. हं, हं, हं.
सेवा काय नाही आता धावता करताच करतो,
हां, हां.
तेवढं काही बसून ध्यान हे काही होत नाही.
हं, हं.
एक माझं जपाची
हां.
ते ओम श्री स्वामी समर्थाय नमः ते अकरा वेळा मंत्र घेतो
हां, हां.
आणि तारक मंत्र एखादा घेतो, एक राव दोन राव असे.
अरे वाह!
मग काय काय बदल जाणवले तुमच्या घरात स्वामी आल्यानंतर?
स्वामी आल्यापासून बदल, आता मी पहिले सेवा केली अकरा गुरुवारची, तर ते याच्या व्यसनासाठीच केली होती.
व्यसन.
हो, व्यसनमुक्त व्हावं म्हणून तिघाचे
हां, हां, हां. हां, हां.
ती केली होती.
हां.
त्याच्यानंतर मग पुन्हा तारक मंत्राची केली, ह्याच व्यसनासाठी तीर्थ बनवायचं
हां, हां.
ते केलं
किती वेळा तारक मंत्र म्हणून तीर्थ बनवत होता?
अकरा वेळा.
अरे वाह! हां, हां. मग तिघांनाही प्यायला देत होता का एका एकाला?
नाही, तिघांना नव्हती प्यायला देत, दोघाले देत होती.
हां, हां.
तर ही मोठी सुनले पटत नाही ना बरोबर असं कोणतं देणं करणं, त्यामुळे त्याच्या घरी नाही देव, लाईनाच्या लाईनाला देव आणि आपल्या घरच्याला देव.
हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
तर ते त्याच्या घराकडे नेऊन द्यायला लागे, तर मग कोण्या दिवशी नेऊन देणं कोण्या दिवशी नाही, असं मग चालू होतं.
हां, हां.
तर ही सेवा झाली.
हां.
ही सेवा झाल्याच्या नंतर मग असंच स्वामीनं मार्ग दाखवला होता.
हां.
एक ग्लास पाणी ठेवायचं स्वामीच्या समोरनं, आपले मंत्र वाट जपा का काही त्या ग्लासाकडे पाहून जपावणे.
हं. हं. हां, हां.
मग तेच केलं सात दिवस का आठ दिवस.
हां. हां, हां. अरे वाह!
ते तीर्थ मग रोज त्याले देव आणि यायले देव.
हं, हं.
त्याच्यापासून त्याला थोडासा फायदा झाला. आता समोर काय होते का समोर तर नाही आता सांगत, पण सध्या आता पंधरा दिवस झाले
हां, हां. हां, हां.
त्याला थोडासा हे आहे फरक आहे त्याच्यामध्ये.
अरे वाह!
हां
म्हणजे त्या तीर्थानेच फरक जाणवू लागला, म्हणजे ड्रिंक कमी झाली का?
हो, कमी म्हणजे ना आता पंधरा दिवस झाले कमीच झाली. पंधरा दिवसांनी एक दिवस दिला होता तो.
हां, हां, हां. अरे वाह! आणि बाकीच्या दोघांमध्ये काय फरक जाणवला का एकाच्या मध्येच जाणवला तेवढा?
हा, आता एकाच्या मध्ये थोडंसं जास्त जाणवून आहे आणि ह्या एकाच्या मध्ये आठ दिवसाची एक वेळा लावतेच.
हं. हं, हं, हं. पण आलाय म्हणजे कमी आलाय आठ दिवसातून एकदा म्हणजे.
हो, कमी कमी आले आणि शांत पडले.
अरे वाह! म्हणजे पहिले चिडचिड जास्त करत होते का?
अरे बापा, खूप चिडचिड करे, सगळं पापिष्ट बोलणं होतं पहिले.
हां, हां, हां. बापरे!
शास्त्र असताना खूप मित्र असली कोण्या देवापाशी जाऊ.
हां, हां.
आणि शेवटी आता ह्या स्वामीचा चांगला मार्ग भेटला. खूप धन्यवाद स्वामी आता याच्यासाठी.
<laughs> स्वामीच तुमच्या घरामध्ये आले ना हो ताई, त्याच्यामुळे स्वामी मग ज्या घरात जातात त्या घरातील संकटे दूरच करतात.
हो, नाहीतर बारा बारा एक एक वाजे झोपू दे नाही, जेवण नाही राहे, दोन दोन दिवस जेवण नाही, तसं झालं जीवराचं काही हे नाही होय.
हं, हं. म्हणजे घरात कोणाला सुख समाधान नाही, स्वतःला पण नाही आणि दुसऱ्यांना पण नाही.
दुसऱ्या नाही पण नाही. आणि मग हे दोघं तिच्या इथे येऊन राहायचे, पिंगे बकिरे होतच राहायचे
हं. बापरे!
पिण्यामुळे.
हं, हं, हं.
तो आपल्या ते नवरा बायकोचं त्याचं चालू राहतं.
अवघडच कंडिशन.
ते काय म्हणजे समाधानच नाही वाटे घरामध्ये.
हां. हो ना, आता हे सारखं दररोजच असं म्हटल्यानंतर समाधान कुठून भेटणार होतं.
वाटते का चार दिवस गेले का दुसरा दिवस नाही लागा कसा निघते का, कोणचं कोणचं तक्रारी करते का, असंच मनाला लागत राहतं.
हं, हं, हं. बापरे! पण जाऊ दे आता स्वामी आले घरामध्ये, आता खूप फरक जाणवतोय म्हटल्यानंतर.
हो हो खूप फरक जाणवला. मोठ्याची आता सेवेनंच प्रार्थना केल्यानं मोठ्याची आता सहा सात महिने झाले त्यांना अजिबात सोडूनच दिली.
हं. हां, हां, हां.
आता या लायण्याची आता पंधरा दिवस झाले.
हं, हं, हं. नाही बरं झालं उलट स्वामींनी तो आधार एक मिळाला स्वामींचा आणि बदल पण जाणवला, ते एक छान झालं ते.
हा हो असंच त्याच्या दोघांमध्ये भांडण येऊन आलं आणि त्याचे दोघं नवरा बायकोमध्ये भांडणं, त्याचं त्या नवरा बायकोचे भांडणं झाले का आम्हाला फोन करून बोलवे.
हं. हं. हां, हां, हां.
मला जाऊन राहा लागे त्याच्यापाशी, रात्रभर झोपा लागे.
बापरे!
मग एक दिवस आता तसंच त्याचं चालू होतं, मला फोन केला आणि बोलावले, मग दोघंही गेलो, समजव समजव केलं, ते काही समजे नाही.
हं.
मग बाप चालले आले, मग मला म्हणे ते तुम्ही जाऊच नका, तुम्ही झोपा म्हणे ते.
हं, हं.
आणि झोपली. मी खूप नाराज झाले, खूप मला बेचैन वाटे, काय हे नेहमी नेहमी पोरगं असं करते, असं झालं तसं झालं, मनाला विचार येते ना मग.
हं. हो ना, हो ना. टेन्शन येतच ना.
म्हणून ना नाराजी म्हणलीस मग एक ग्लास पाणी घेतलं, तो मला तू घरीच जा घरीच जा करे, हो जातो म्हणलं, थांब थोडसा म्हणलं, मला खाय भरल्या लागते बसू दे थोडंसं म्हणलं.
हं. हं. हं.
आणि ते तारक मंत्र अकरा वेळा घेतले, त्याचं तीर्थ बनवलं, थोडंसं त्याच्या बाजूवर घरात शिकून दिलं आणि त्याने थोडंसं पाणी मग प्यायला दिलं.
हं, हं. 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 अरे वाह! हं.
शांत झालं आणि झोपलं ते.
अरे वाह! बरं झालं.
मी आता रात्रभर झोपली मग त्याच्यात,
हां, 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 हां.
पण मग शांत झालं.
हां, हां. नाही.
नाही तो चिडचिड चिडचिड करत असो
हां, हां. <chuckles> तारक मंत्राने लगेच चमत्कार केला.
केला. हो हो.
हं, हं, हं.
आता असाच चमत्कार स्वामीनं करावा आपल्या घरावर, सर्वच व्यसनमुक्त होऊ द्यावं ही स्वामीच्या चरणी प्रार्थना आहे.
हं. हं, हं. हो ना, हो ना. होणार, होणार ताई. तुम्ही एवढी सेवा करताय आणि तुम्हाला एवढे अनुभव त्यांच्या सेवेत आल्यानंतर एवढा बदल घरामध्ये जाणवतोय म्हटल्यानंतर तो पण होणार ना हो. तो चमत्कार पण लवकर होणार ताई.
आणि आता मी अकरा गुरुवार तारक मंत्र हे घेऊन आहे का अकरा माळी, पाचव्या का चौथ्याच गुरुवारी मला स्वामीचा अनुभव मागून म्हणजे नशी वाऱ्याची झुळूक आली, थंडी थंडी गार अर्ध्याच पाठी.
हं. हां. अरे वाह!
हां आणि
म्हणजे घरामध्ये सेवा चालू असताना का?
सेवा चालू असताना तारक मंत्र हे आपल्या अकरा माळी जपत होती.
हां. हां. आणि मोबाईलवरच होती सेवा का फोटो आणला होता म्हणजे मूर्ती वगैरे आली होती त्यावेळेस?
चार का पाच नाही नाही मोबाईलवरच होती.
हां, हां, हां.
हां, मोबाईलवर सेवा होती.
हां.
तर तारक माळे अकरा माळी जपत होती, चार का पाच माळी झाल्या त्या माझ्या जपणं.
हां, हां.
आज मागून एक हव्याची झुळूक आली.
हां.
झुळूक आली तर मी म्हणतो बापा काय थंडा थंडागार हवा थोडीशाच पाठीत लागत आहे. तसं मागं फिरून पाहायचं.
हां.
पुन्हा अजून माळ जपायला लागली, हातातच होती माझ्या माळ.
हां, हां.
पुन्हा तशीच आली अजून तशीच.
अरे.
आणि इकून भीतीच्या अडकून सुक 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 करून तीन वेळा आवाज येई.
अरे बापरे!
हो, तीन झुळकं आल्या आणि तीन वेळा सुक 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 करून आवाज येई. तर मी असं मागं फिरून पाहिलं तर कोणीच नाही दिसे.
हां, हां. हां. बापरे! म्हणजे स्वामी अ, तिथं स्वामी आले होते आणि स्वामी म्हणतात ना नेहमी, की मी तिथं आहे हे जाणवून देण्यासाठी साधी हवेची झुळूक सुद्धा पुरेशी असते.
फक्त उठून नाही पाहिलं.
माझ्या भक्ताच्या लगेच लक्षात येतं की मी आहे.
हो. तेव्हाच लक्षात आलं स्वामी आले म्हणलं हवेच्या याच्यामध्ये.
हां, हां. अरे वाह!
सुक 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 करून मले आता सावध करत आहे म्हणलं स्वामी.
हां, हां, हां. मी आलोय. <chuckles> किती छान ताई, खूप छान झालं स्वामींच्या सेवेमध्ये म्हणजे स्वामी साक्षात तुमच्या सेवेला हजर होते ताई.
करत हो. मग एक चमत्कार असा झाला. आता माझ्याकडे फोटो नाही ना काही नव्हता, पावसाळा चालू होता.
हं. हां, हां.
तर नात झोपली होती बाजावर.
हां.
ते बाजावर झोपली ना मला कशी मी आपली बाज टाकत होती म्हणजे झटकत होती आपल्या गादीची.
हां. हां, हां.
तर ते कशी म्हणते आजी म्हणते काय भीतीवर स्वामी समर्थ दिसत आहे म्हणते.
अरे वाह!
कुठं काय म्हणते.
हां.
मग मी पाहतो का नाही साक्षात स्वामी समर्थ भीतीवर दिसली. आणि पुन्हा लगेच गायब झाले.
अरे वाह! नात.
हां,
नात किती वर्षाची आहे तुमची?
नात आहे अकरा वर्षाची.
हां, हां. अरे वाह! म्हणजे तिला पण स्वामींविषयी माहिती आहे त्याच्यामुळे तिला लगेच लक्षात आलं ही स्वामी
हो, ते स्वामी ते स्वामी स्वामी करतच राहते ना.
हां, हां, हां. अरे वाह!
येऊन बसते, पाहते, फुलं आणून देते कोणतं चांगलं ते ऐकते. तर तिले हे आहे तर तिलाच दिसले पहिले.
हं, हं. अरे वाह! म्हणजे तुमच्या घरामध्ये स्वामी पण आले, स्वामींनी इशारा पण केला, घरामध्ये बदल पण केला.
हो.
किती छान ताई.
घरात बदल केला. आणि आता एवढा आता स्वामीमुळेच ह्या अडचणी थोडीशी आता दूर म्हणजे असं आता ह्या गादी आपले कापसं नाही पूर्ण यावर्षी कापसं नाही होत.
हां, हां.
आता स्वामी का देते आणि किती देते का, तर थोडे थोडे आपले असे पैसे भेटत आहे ना, त्यांना आता घरी व्यवस्थित चालत आहे थोडंसं.
हां, हां. हां.
नाही तर आता खूप तंगी राहत होती घर.
हं, हं, हं. नाही, स्वामी घरामध्ये आले ना आता ताई काळजीच करायचं कारण नाही. कारण प्रत्येक गो संकटातून, दुःखातून, अडचणीतून स्वामी बाहेर काढत असतात आपल्या भक्तांना.
हो, पैशाची म्हणजे खूपच अडचण राही आम्हाला.
हं, हं.
तिथून तिथून लोकांकडून काढू काढू साकलं हे करायला लागे.
हं.
पिकाचे पैसे आले तेवढे लोकांचे देणं होय.
हं, हं, हं.
पण आता हे थोडे थोडे भेटत आहे, त्यांना घर थोडंसं चालत आहे तर समाधान वाटत.
हो ना, आणि घरामध्ये पैसा थोडा कमी आला तरी चालेल, पण शांतता असली ना की खूप आनंद होत असतो.
हो हो, शांतताच पाहिजे ना घरात.
हो ना, हो ना. घरामध्ये शांतता असली की ते केवढं म्हणजे आनंदमय घर होतं ताई.
कालही आमचे मिस्टर पिऊन होते, पण ते चिडचिड केली नाही, थोडेसे पटरले नाती सोबत.
हां. हां, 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 हां.
सुनानं काहीतरी एखादा शब्द म्हणलं तर चांगले बोला म्हणून थोडेसे पटर पटर झाले.
हां. हां, हां.
मग म्हणलं का हो झालं नाही का तुमचं, बोलू उभे राहत का, मग ते उभे मुगे राहून गेले.
हं, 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 हं. नाही, हळूहळू आता बघा ना घरातील म्हणजे आता व्यसन तर कमी झालंयच, पण एक दिवस असा होईल की स्वामींच्यावर स्वामी ते व्यसन पूर्णच घरातून बाहेर काढतील ताई आणि घर एकदम स्वामीमय होऊन जाईल.
हो
त्यांना सुद्धा स्वामींवर विश्वास बसेल.
हो, असं त्याचं कोण्या देवावर बसत नाही, आता मी करतो तर मला करू घे देते मला की नाही काहीच म्हणा, पण तू सर्वच देवाचं करत राह म्हणते, तू सर्व देव जाते म्हणते, कमीच पडते हे पटत राहते पुण्यावर.
हां, हां. हां. हां.
तर एवढे पटरे एवढे हे किचकिच करे, या वर्षात थोडंसं शांतच वाटत आहे.
हं. हां, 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 हां. आता म्हणजे बघा ना, एवढ्या दिवसातच स्वामींनी एवढा बदल केला, मग हळूहळू जशी सेवा वाढत जाईल तसे पण बदल होतच जाणार ना हो ताई.
नाही तर हो, नाही तर आमचं पटेच नाही दोघांचं, कारण की त्या दिवसातून दोन तीन वेळा होतच राहत.
हां, हां, हां.
कामाबद्दल होईल, कायच्याबद्दल होईल.
हां, हां.
स्वामींना एवढा फरक पडला.
हां, हां.
तर त्या दिवशी अशी स्वामी प्रार्थना स्वामीसमोर बसली, एक माळ जपली, मंत्र घेतले, थोडीशी बसली,
हां. हां.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभा हे असं तीन तीन वेळा म्हणलं, ते प्रार्थना केली.
हां. हां.
मोठे दर्शन द्या, कधी भेटा स्वामी मी तुमच्या कुशीत तेव्हा मी बिलगाची इच्छा आहे अशी म्हणून प्रार्थना केली आणि बाजार येऊन झोपली.
हं. हं. हां.
मोबाईल हे तुमचा व्हिडिओ चालूच होता हा ऐकत, पांघरून घेतलं, थोडेसे डोळे लावून घेतले.
हां. हां.
तर साक्षात स्वामी का नाही जुनी मळकट रंगाची बन्यान धोतर मळकटच लावून असे बागत बागत आले, वाकत असे वाकल्यासारखे तसे आले समोर
अरे बापरे! हां. अरे वाह! किती छान ताई, म्हणजे तुम्हाला स्वामी भेटायला आले ताई.
भेटायला. ते बोलले नाही काही, पण ते असे दर्शन दिलं ना, डोळे उघडल्याबरोबर गायब झाले.
हां, हां. हां, हां, हां. किती छान ताई, साक्षात स्वामींनी दर्शन दिलं ताई.
बापरे! किती सुंदर अनुभव आहेत ताई.
आता आता एवढा अनुभव आला, जास्त नाही आला पण.
हां, हां, हां. स्वामी म्हणजे प्रत्येक तुमची सेवा स्वामींनी स्वीकार केली. तुम्हाला दर्शन द्यायला आलं म्हणजे स्वामींनी तुम्हाला अगदी काळजाशी लावून ठेवल्यागत ताई, एवढे सुंदर अनुभव दिले स्वामींनी.
हो. आणि नवरात्रामध्ये नाही का, नवरात्रात आता माताजीजवळ मी घट मांड मांडू
हं. हं.
नऊ दिवसाचा, थोडं सकाळचं ध्यान करू.
हां. हं.
तर का नाही तर एक एक दिवस का झालं, पहिले तीन का चार पोरी आल्या,
हां.
तीन का चार का अशा आल्या, त्या बसल्या.
हं.
आम्ही आलो म्हणते तुमच्या घरी, या म्हणलं, आल्या तर म्हणलं बसा म्हणलं, बसले.
अरे हां. हं.
मग नंतर का नाही एक चांगल्या एवढ्याला पोरी, चांगले माल त्याच्या चेहऱ्यावर की मस्त तेज
हं. हां.
तेजस्वी पोरी होत्या.
अरे वाह!
हे देवीची,
नवरात्रीमध्ये म्हणजे देवींचीच रूपं घरी आली ना हो ताई.
हो देवीचे स्वरूप होते तेजस्वी चेहऱ्याच्या.
हां.
मग मागून का नाही एक मुलगी चांगली तेजस्वी महालक्ष्मी सारखी, आणि एक का नाही तर पोरग होतं तिच्यासोबत.
हां. हं. हां.
ते दिवा घेऊन आले, आले ते दिवा घेऊन म्हणते, दोघंही मिळून दिवा घेऊन आल्या.
दिवा घेऊन? हां. हां.
म्हणलं हो म्हणते.
हं.
मग दिवा एवढे बोलले, मग तेच झाले.
अरे बापरे! किती छान ताई. म्हणजे तुमची सेवा म्हणजे एवढी आहे, परंतु किती मनापासून साधी भोळी आहे, पण तुमची सेवा तेवढीच मनापासून आहे ताई. त्याच्यामुळे तुम्हाला एवढे सुंदर सुंदर अनुभव येत आहेत आणि तुमची केलेली सेवा ते स्वीकार करतायत ताई. मन मग
पण मग आता ती सेवा नाही आम्ही माझी, फक्त स्वामी समर्थाचं नामस्मरण, नाम म्हणजे तोंडात राहते.
हां. हां, हां.
हं चालता बोलता असं आपण कुठं जरा चालायला गेलं, स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे आपलं राहते.
हं, हं.
आपल्या जेव्हा तोंडात आलं तेव्हा, जेव्हा तोंडात आलं तेव्हा
म्हणत राहायचं.
म्हणत राहते, एवढंच आहे. नाही तर अति सेवा नाही.
पण तेच पण तेच ना, पण ते स्वामी म्हणतात ना, जिथं माझं नाव घेतलं जाईल तिथे मी असेल. त्याच्यामुळे तुम्ही नाव घेतलं की तुमच्या आसपासच स्वामी नेहमी राहतायत.
वावरात येताना वावरात, घरी
हां, हां, हां.
कुठं गेलो तर ऑटोमंदी, कोण्या गाडीमंदी, असं नामस्मरण चालू राहते.
हां, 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 हां. म्हणजे जिथं जाईल तिथं ती जागा, तुमच्या आसपासचं वातावरण पण पवित्र होत जातंय ताई.
हा हा. चार बाया ते जाईन ना निघाले कुठं तरी बाया बोलल्या का आपलं थांबते, पुन्हा आपलं बोललं बंद झालं का पुन्हा स्वामी समर्थाचंच नाव तोंडात येऊन राहते.
हं. हां, हां, हां. ते सवय लागली आता तुम्हाला, छान लागली पण सवय ताई.
कोणत्या
पण एवढी सेवा करतो आणि एवढीच प्रार्थना स्वामीकडे करत आहोत.
हो ना, हो ना. नाही आता तुमची सेवा खूप आहे आणि तुमचे अनुभव एवढे सुंदर आहेत ना ताई. तुमचं टेन्शन शंभर टक्के स्वामी दूर करणार ताई. कारण एवढं तुम्हाला स्वामींनी अनुभव दिलेत म्हटल्यानंतर त्यांना आवडत नाही ना त्यांचा भक्त म्हणजे टेन्शन मध्ये असलेला. मग ते तुम्हाला पण काढतील ना त्यातून बाहेर.
हो हो. तर आता एक वेळा काय झालं, माझा लहान मुलगा दारू प्यायला का खूप चिडचिड करते, त्याचं डोकंच फिरते.
हां, हां.
आता स्वामीला तेही प्रार्थना करत होता याचं डोकं शांत करा म्हणून.
हां, हां.
तर एक दिवस दारू पिऊन होता, मी वावरातच आलती.
हां.
तर का झालं काय याचं, जुवा खेळत असताना ह्या पोरायचं का म्हणलं एकमेकाला का नाही का आता आपल्याला का माहीत राहते.
हं. हो ना.
त्यानं का नाही दुसऱ्या दिवशी पेऊनच होतं ह्या ते पोरगं पाणठेल्यावर येऊन बसलं, त्याला गचकन उचललं ना आपटूनच दिलं.
अरेच्या!
हो, तर त्याचं एवढं मोठं डोकं फुटलं, सहा टाके बसले त्याले.
अरे, अरे! मग?
आता हे रिपोर्टा जिपोटावर गेले, रिपोर्ट दिला.
हां.
मला तेवढं काही साठी नाही, हे केलं हे योग्य स्वामीनच केलं म्हणून, हे केलं चांगल्यासाठी स्वामीनच केलं म्हणून.
हां, हां, हां.
आता याच्या पुढं तरी ह्या सुधरून जाईल म्हणून.
हां, हो ना, हो ना. म्हणजे त्याला अक्कल येईल की आपल्याकडून चुकलं, खूप मोठी चूक झाली.
हा,
आता इथून पुढे असं नाही चुकाय चूक करायची.
असं म्हणून मला तेवढं काहीच नाही वाटते.
हां, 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 हां.
रिपोर्ट जी दिले मग यायला बोलावलं, तारखी मारकी एक तारीख दिली, तारीखही नाही तर तारीखही तोडली तहसीलमधून पैसे भरून, आणि त्याच्यातही किती आठ का काहीतरी हजार भरले आणि ते तोडताड केला.
हं. हं. हां.
पण तोडल्यावर आता अजून डबल त्याच्यावर नोटीस आला, सतरा तारखेला बोलावलं.
हां, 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 हां.
आता स्वामीले म्हणत आहो, प्रार्थना करत आहो त्याचा लवकरच निकाल लावून टाका म्हणून.
हो.
आता पैसा काढता नाही, कुठं कोर्ट कचेऱ्या भांडत राहायचं.
हो, हो, हो. हो, हो. ते पण बरोबर नाही ना.
हो, तर स्वामीकडे एवढी प्रार्थना आहे, याचा लवकर निकाल लावून टाका, याचं तारखे
हो, लावणार, लावणार ताई. तुम्हाला एवढे छान अनुभव स्वामी आसपास आहेत आणि दर्शन पण साक्षात दिलंय म्हणजे साधी गोष्ट नाही ताई स्वामींनी. म्हणजे तुमच्या प्रत्येक अडचणीतून तुम्हाला बाहेर काढणारच ताई, त्यात तर काही शंकाच नाही. फक्त योग्य वेळ येईपर्यंत वाट बघायला लावणार.
लागते.
आणि कदाचित स्वामींना त्यातून काहीतरी मुलाला पण शिकवायचं असेल ना, त्याच्यामुळे हे घडून आलं असेल.
हा, घडून आलं असं तसंच वाटे मला. आता स्वामीने काहीतरी याले मार्ग द्यायचा असं म्हणलं म्हणून हे असं घडवून आणलं.
हां.
तरी तो मग दारू सोडायला गेला, एक महिना नाही पेला, तर अजून प्यायलाच लागला.
हं. हां, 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 हां. नाही, स्वामींची इच्छा झाली ना की एका क्षणात चमत्कार होतो ताई.
त्याला संगतच नालायक पोरायची आहे.
हां, हां, हां. मग कदाचित ते दाखवून द्यायचं असेल की संगत गुण चांगला नाही तुझा म्हणून.
संगत नाही म्हणून. हो.
चालेल, चालेल. खूप सुंदर अनुभव आहेत ताई. शेअर करते मी हां.
हो.
चला श्री
पुष्कळ दिवसापासून इच्छा होती का आपल्या स्वामी समर्थ ताईसोबत दोन शब्द आपले बोलावं.
हां, हां, हां.
खूप मनापासून इच्छा होती, म्हणून त्या दिवशी मग म्हणलं आता ह्या असा शेवूचा अनुभव का सांगायचा, म्हणलं काय अनुभव चांगला एवढा नाही म्हणलं आपल्याला मोठा.
हां, हां. नाही हो ताई, खूप छान अनुभव आहे ताई. अहो किती लहान लहान अनुभव मान लोक शेअर करत असतात स्वामी भक्त, आणि तुम्हाला तरी एवढे सुंदर सुंदर इतके छान छान अनुभव आलेत आणि शेअर का करायचं नाही सांगा बरं.
हो ना, इच्छाच होती तुमच्यासोबत दोन शब्द बोलायचे, तुमचे दोन शब्द ऐकायचे.
हां, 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 हां. नाही असू द्या, झाली ना तुमची इच्छा पूर्ण. कधी आठवण आली तर करा फोन ताई.
हो.
चालेल ताई, अनुभव शेअर करते मी. हां.
हो.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये कसे चमत्कार करत असतात आणि आपल्या भक्तांना प्रत्येक संकटातून, दुःखातून स्वामी नेहमी बाहेरच काढत असतात. कारण स्वामींचा एकच प्रयत्न असतो, तो म्हणजे आपल्या भक्तांच्या आयुष्यातील अडचणी दूर करायच्या असतात आणि नेहमी स्वामी तेच करत असतात. तर खरोखरच या ताईंचे जे अनुभव आहेत ते खरोखरच खूप सुंदर आहेत, कारण मला तर ते खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले ते अनुभव तुम्ही शेअर करायचे आहेत. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचे अनुभव ऐकल्यानंतर एखाद्या व्यक्तीला मदत देखील होत असते. कारण तुमच्यासारखे प्रॉब्लेम खूप लोकांचे असतात, त्यामुळे त्या व्यक्तीला एक मार्ग भेटत असतो आणि त्या अडचणीतून बाहेर निघण्यासाठी त्याला एक काहीतरी मार्ग भेटतोच. त्याचबरोबर स्वामींचा संकेत देखील त्याला भेटत असतो. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही तो अनुभव तुमचा शेअर करता तेव्हा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले ते अनुभव पुढे शेअर करायचे आहेत.
त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजे जेव्हा स्वामींचे सेवेकरी वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली त्याच पद्धतीने प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. आणि स्वामींची कृपा होण्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले ते अनुभव हे शेअर झाले पाहिजे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.